प्लूटो. वाव, क्या बात है, पास तो देखो.
काल संडे होता म्हणून व्हिडिओ नाही शेअर करता आला. म्हटलं चला सुट्टी घेऊ आपण आजच्या दिवशी. तर असं वाटतंय की किती दिवसांच्या गॅपने मी तुम्हाला भेटतीये. तर हाय हॅलो नमस्कार, मी शुभांगी तुम्हा सर्वांचे एका छान अशा सकाळी पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत करते. नेहमीप्रमाणे प्रोडक्टिव्ह डेची सुरुवात ही स्वयंपाकापासून. स्वयंपाकामध्ये मी चण्याची भाजी सुकी मी नेहमी बनवते तशीच, अगदी छोले मसाला वगैरे वापरून. पण ब्रेकफास्टमध्ये मी आज काहीतरी वेगळं शेअर करणार आहे तुमच्यासोबत. थायरॉईडची टॅबलेट घेतल्यानंतर जवळपास पंचेचाळीस मिनिटांनी मी एक ग्लास कोमट पाणी पित असते. पण आज या पाण्यामध्ये मी काही बदल केले आहेत, अजूनच याला हेल्दी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि मी आजपासून घेते मोरिंगा पावडर, म्हणजे शेवग्याच्या पानांची पावडर. ही इतकी इतकी हेल्दी आहे की काय सांगू मी तुम्हाला. अगदी वेट लॉससाठी, स्किन केअरसाठी, हेअर केअरसाठी, हार्ट हेल्थसाठी, डायजेशनसाठी आणि बॉडी स्ट्रेंथ वाढवण्यासाठी ही पावडर आपल्याला हेल्प करते. आणि चला आजच्या ब्रेकफास्टला सुरुवात करूया. तर मी ना आज ब्रेकफास्टमध्ये ओट्स, मूग डाळ, मसूर डाळ आणि बीट हे सारं वापरून अगदी हाय प्रोटीन हेल्दी ब्रेकफास्ट बनवणार आहे. तर काय करायचं माहिती आहे, मूग डाळ आणि मसूर डाळ ही रात्रीचंच भिजायला ठेवायची आहे. आणि तुम्हाला माहिती आहे ह्या दोन्ही डाळी अगदी प्रथिनांचा सोर्स आहे. बीट आणि ओट्स, साधेच ओट्स मी वापरले आहेत, याला भिजत वगैरे घालायची काहीच गरज नाही. ॲज it is oats घेतले, भिजवलेल्या डाळी ॲड केल्या, चिरलेलं बीट, हिरवी मिरची, थोडासा अगदी एक दोन पाकळ्या लसूण, अद्रक आणि खूप सारी कोथिंबीर, हे सारं टाकून छानपैकी असं याचं वाटण करून घ्यायचं आहे. आणि या बॅटरमध्ये ना तुम्ही रवा ॲड करू शकता किंवा विदाऊट रव्याचे सुद्धा याचे डोसे छान बनतात. मी दोन्ही प्रकारचे करून बघितले म्हणूनच मी तुम्हाला सांगतेय. घरामध्ये जर का लहान मुलं असतील ना तर त्यांच्यासाठी तर हा ब्रेकफास्ट अगदीच उत्तम आहे. आईला, प्रत्येक आईला आपल्या मुलाला कशा पद्धतीनं भाज्या घालू हा प्रश्न पडलेला असतो. आणि जे माझे व्लॉग्स कंटिन्यू पाहतात त्या लोकांना, म्हणजेच त्या स्त्रियांना, माझ्या मैत्रिणींना टेन्शन घ्यायची काही गरज नाही. मी तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे हे असे ब्रेकफास्ट शेअर केलेले आहेत, इथून पुढेही करत राहणार आहे. त्यामुळं तुम्ही फक्त माझा व्लॉग जरी पाहिलात तरी तुम्हाला ब्रेकफास्टमध्ये काय बनवायचं याच्या आयडियाज मिळून जातील. तर हे बघा, अशा पद्धतीनं हा मी जो काही डोसा बनवला आहे ना, हा विदाऊट रवा बनवला आहे.
आहोंच्यासाठी. त्यानंतर मला असं वाटलं की अजून कुरकुरीत करण्यासाठी आपण थोडंसं यामध्ये रवा ॲड करून बघूया का, कारण स्वयंपाक सगळ्या झाल्यानंतर माझी अंघोळ होते, मम्मींची देवपूजा होते आणि मग त्यानंतर आम्ही पुन्हा गरम गरम डोसे बनवतो, म्हणजे जो काही ब्रेकफास्ट असेल तो बनवतो आणि मग दोघी निवांत ब्रेकफास्ट करतो. तर आमच्या दोघींच्या ब्रेकफास्टमध्ये मी रवा वापरून बघितला तर दोन्ही पद्धतीनं हा डोसा अगदी छानच लागतो आणि छानच बनतो. तर कसा वाटला हा आजचा ब्रेकफास्ट नक्की कॉमेंट करा आणि तुम्हीही नक्की ट्राय करा.
कैसा हुआ है?
एक नंबर, एक नंबर. मला काय वाटतं माहिती आहे का, माझ्या फिटनेसमध्ये ना दोनशे टक्के तुझा हात आहे. माझं काही त्यात हे नाही आहे, कर्तव्य कर्तबगारी माझी काही नाही आहे.
रनिंग पण रनिंग पण मिस करायला जाते का?
व्यायामापेक्षा डाएट खूप इम्पॉर्टंट रोल प्ले करतो.
पर्सेंटेज
सत्तर टक्के.
एटी पर्सेंट, दहा टक्के कमी केलेत तुम्ही माझे.
खरंच असंच आहे ना की पुरुषांच्या मनाचा रस्ता हा पोटातून जातो. बघा किती ती खुशी ना चेहऱ्यावर, आपल्याला हे बरं वाटतं. हे असं छानपैकी खुशी खुशी सकाळी नवऱ्यानं ब्रेकफास्ट केला आणि दिवसभरासाठी डब्बा बांधून घेतला की मग बरं वाटतं, अगदी सॅटिस्फॅक्शन मिळतं. दिवसाचं सारं काम इथंच सगळं झाल्यासारखं वाटतं. चला आता ना बारा वाजतायत आणि मी कपडे इस्त्री करायला घेतलीत या वेळेला, तेही माझे. का माहिती आहे, आज ना आमची किटी पार्टी आहे या महिन्याची. तर अशी ही इथून तयारी की घालायचं काय हा विचार झाला. मग त्यानंतर ते इस्त्री नाही आहे म्हणून मग इस्त्री करून घेतले. आणि हो, तुम्हाला ना मला दाखवायची आहे, मी एक नवीन लिपस्टिक मागवली आहे मार्सची आणि तो शेड कसा वाटतोय मला नक्की सांगा तुम्ही. मला तर तो खूप आवडला. हां, इथं मी अजून लावलेली नाही आहे, अप्पर लिप्स केलेले नाही आहेत, तेच मी बघत होते. कॅमेरा ॲडजस्टमेंट अजूनही मला जमत नाही की कशा पद्धतीने तो ॲडजस्ट करायचा, म्हणजे कसं शूटिंग समोरचं घेता येईल. म्हणूनच मी मेकअप मी कसा करते याचा व्हिडिओ अजून बनवलेला नाही, पण मला ना तो बनवायचा आहे की मी बेसिकच मेकअप करते पण कशा पद्धतीने करते. आणि हे बघा, ही मार्सची लिपस्टिक किती पिगमेंटेड आहे बघा, अगदी फक्त वन ॲप्लिकेशनमध्येच ती किती छान लागली गेली. मी अप्पर लिप्स करायला हवे होते पण <laughs>
करायला हवे होते. मार्सची ही लिपस्टिक खूप आवडली मला. माझ्यासारख्या कलर टोन असणाऱ्यांना अगदी सूट होतीये असं मला वाटते. तुम्हाला काय वाटतं नक्की सांगा. आणि अगदी कमीत कमी लावली आहे मी बघा. ऐ ऐ Pluto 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 Pluto, mamma को छोड़ इधर आजा प्लूटो.
मोठं झालंय, छोट होतं ना. जाओ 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 जाओ.
आजा रे आजा.
हा प्लुटो अगदी माझ्या समोरच्या फ्लॅटमध्ये राहतो, कधीतरीच भेटतो पण अगदी छान ओळखतो मला.
चलो निघूया. ओढणी घेऊन आली आहे स्कार्फ म्हणून, चालून थकले. इतक्या जवळ ठिकाण आहे की कॅब पण नाही करू शकत आणि इतकं ऊन आहे की चालत जायलाही त्रास होतोय. आता चढून तर आली आहे चढ, आता हा अजून उरलेला एवढा चढायचा आहे. मैत्रिणी अजून तयार होत आहेत, मी बसली आपली इकडे. इथपर्यंत येईस तोपर्यंतच घामेघूम झाली आहे. अजून मी सोसायटीमध्येच आहे. बाईक ठेवून घ्यायला हवी होती, सिरियसली बाईक ठेवून घ्यायला हवी होती. चला एक फोटो तरी काढते तोपर्यंत.
ब्राइटन अप करेगा.
आल्या हिरोईन, हिरोईन्स आल्या.
हायलाइट्स म्हणतोस ना तू?
हां, हायलाइट्स मलाही करायचे आहेत. हां, ऊन असू द्या अगर सावली असू द्या, तयार तर आम्ही होणारच आणि बाहेर पडणारच.
आज सगळे जीन्स jeans shirt jeans
<laughs> खरंच ऊन आहे पण हॉरिबल ऊन आहे आणि बहुतेक आपण नाजूक झालोय आत बसून बसून घरात.
हॉरिबल.
आणि एकीकडे सुद्धा बाईक नाहीये हा, आणि एकीलाही कारचा कॉन्फिडन्स नाहीये.
नाही नाही,
वा वा, हे महत्वाचं आहे.
हाँ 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 बिल्कुल, ये बात तो बिल्कुल ठीक बोली कि कार का कॉन्फिडेंस नहीं है.
नाही आता मीच मनावर घेते, अभी मैं ही चलाऊंगी, रुक. नेक्स्ट मंथ मध्ये नेक्स्ट मंथ क्रेटा लेके ही जाएंगे.
फिर लंबा जाते हैं हम, कहीं पवना जाते हैं,
हाँ चलो,
तब व्लॉग करेंगे, फिर आपको दिखाएंगे.
कि शुभांगी कैसे कार चलाती है.
यस,
चलाती है शुभांगी, सिर्फ पार्क करने के लिए नहीं आती उसको,
हाँ सीरियसली, मेरे को भी बैक करने में प्रॉब्लम, सीधे सीधे चल जाती है.
है ना? हाँ हाँ,
यहाँ ब्यूटी खत्म हो रही है हमारी, रुको तो.
<laughs> सच में सच में.
चल चल,
आह, आह.
और गुस्सा आता है.
दहा मिनिटं थांबवलं आम्हाला त्यांनी सिग्नलवर.
चालू चालू चालू.
किसने रखी है पार्टी?
संगीता, टाइम संगीता का है.
नहीं, तूने रखी है. और संगीता तो कहाँ से चुपके चुपके. Happy anniversary dear.
किटीसोबतच एका मैत्रिणीची ॲनिव्हर्सरी होती, तर ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशनसुद्धा छानपैकी इथं पार पडलं. मस्त फोटो काढले, खाल्लं पिल्लं, दंगा केला नेहमीसारखा. हां, पण फक्त जरा उन्हाळ्यामुळं उन्हाचा येताना त्रास झाला, बस इतकंच.
किती एक्साइटेड, किती एक्साइटेड.
अरे मुझे कुछ भी दिया है ना, दिखाने का बहुत शौक है.
हाँ यार,
मी ना अर्चनाच्या घरी आहे आणि आम्ही आता म्हैसूर सिल्क बघणार आहे आणि मी तुम्हालाही दाखवणार आहे बरं का. आणि मला साड्यांमधलं बिलकुल नॉलेज नाही आहे, हे सगळ्यांनाच माहिती आहे. तर आज माझ्या नॉलेजमध्ये भर पडणार आहे. म्हैसूर सिल्क काय असणार आहे ते बघणार.
मंडी वाली. अरे कम कम, don't worry.
Wow,
क्या बात है, पास तो देखो.
देखो देखो,
तुम्हाला ना मी ओळख करून देते. जी साडी दाखवते ना ती आहे अर्चना आणि माझ्या बाजूला जी आहे ती आहे सुनैना. तर अर्चनाने बेंगलोरवरून या मैसूर सिल्कच्या साड्या आणल्या आहेत. किती सुंदर आहेत बघा हो.
मुझे लगा प्लेन ही आती है ऐसे.
नहीं नहीं, सारे आते हैं.
बहुत बढ़िया है रे, नाजूक आहे एकदम. किती खुशी, किती खुशी. आई आई ग, जणू काही लग्नाच्या तांदळाची साडी आहे.
यार मम्मी ने दिलाई है यार. ओ वाओ, ये पल्लू ना शायद.
ये this is pallu,
ब्लाउज ये.
ये फर्स्ट टक है.
हम्म.
ओ.
साड़ी का फर्स्ट टक जो आता है ना, ये ब्लाउज.
हम्म.
अच्छा, ब्लाउज ये वाला है.
ये वाला ब्लाउज इन पे समझ में आता है कि कितना सॉफ्ट है ये.
दिखा.
नहीं यार, सच में.
हा रे,
हाँ, जरी पे नहीं समझता, वो जरी का आ जाता है ना.
यार
बेंगलोर, बेंगलोर
खूप सॉफ्ट आहे. बेंगलोरमधून.
है भी तो कितनी
मल्लेश्वरम.
हां.
महंगी.
अ, कुणी चूज केली? तू?
मम, मम्मी लेके गई
हां
हाँ, मम्मी ने शॉपिंग कराई.
सारी लड़कियों को कि अपनी अपनी पसंद की लो.
हां.
हाँ,
प्राईस, आता प्राईस सांग जर का काही हरकत नसेल तुला तर.
आहे ना फोर्टीन.
हं. आई, मम्मीला एवढं लुटलंय.
हाँ
हो.
यार, मम्मी खुश होके जो दिलाती है ना, सच में. कर लो.
खूप सुंदर आहे ग, पण खूप सुंदर आहे.
हाँ ना यार, हाँ, समझ रही हूँ तुम क्या बोल रहे हो.
हा,
कर लो, कोई नहीं है बाद में पूछने वाला मैं.
अभी है.
सच में रे.
साडी म्हणजे एक बायकांचा किती जिव्हाळ्याचा विषय आहे ना. मस्त वाटतात ना साड्या पाहायलासुद्धा. ह्या साऱ्या साड्या बघून मलासुद्धा साड्या घ्यायचा मूड झाला आहे. असं वाटतं की जावं म्हैसूरला, बेंगलोरला, कुठे चांगल्या साड्या मिळतात तिथे आणि अशा साड्या घ्याव्या.
हम्म
फार डिस्काउंटसाठी जर आपण असं छोट्या मोठ्या स्टोअरला जाऊन घेतलं तर फसण्याची शक्यता आहे, पण मोठ्या स्टोअरला गेलं तर
हम्म. पण तुला हे कसं कळतं? तुमच्यापैकी कोणाला कळतं सुतामधलं साड्यांच्या? म्हणजे तुम्ही आता शॉपिंगला गेला तर?
ते कळतच ग, त्याची शाईन वगैरे वेगळीच असते.
हा, म्हणजे तुम्हाला माहिती आहे साड्यांमधलं.
हा हा, आणि ते लोक दाखवतात पण, त्यातलं सेकंड ग्रेड पण दाखवतात, एकदम लोवाला पण. हे हे रेंज आहे, तीन पासून स्टार्ट होईल, सगळे रेंज दाखवतात.
सुपर्ब.
बहुत सुंदर है यार. भैया ने दिलाई वो वाली है. हाँ,
हा.
हम एक में थोड़ी ना खुश होने वाले, हमको दो चाहिए.
हम्म. हा कोणता प्रकार आहे? wow.
This is also Mysore silk, but मुझे थोड़ा वाइट ऑफ वाइट का बहुत ज्यादा प्रेम है.
हम्म. हे कॉम्बिनेशन काय सही घेतलेस ग हे
दोनों साड़ी
This pallu
दोन्हीच. हो, ब्लाऊज ग्रीन असेल.
and ये ब्लाउज.
येस, हेही घातल्यावर सुंदर दिसणार आहे.
यार ये तो पहन के बहुत सुंदर लगेगी, बिल्कुल डिफरेंट लगने वाली है.
हम्म हम्म हम्म.
मुझे वाइट ऑफ वाइट का कुछ ज्यादा ही प्यार है.
नहीं, और ऑफ वाइट में ना ये जो है ना ये चेक्स, ये एकदम से हैवी लुक देने वाला है.
अर्चना, आता तुझं बघून मलाही साड्या घ्याव्याशा वाटायला लागल्या.
<laughs>
सिरियसली.
ये और भी महंगी है
हा,
नहीं रे, उससे एक कम ही है, उस तरफ होगी टैग.
ये. हाँ, हमें तो दिखता नहीं.
हाँ, थर्टीन थर्टीन
हाँ तो देखना,
वही है, सेम प्राइस है.
है वो, फोर्टीन है,
दो सौ दो
हाँ,
थर्टीन.
सौ तीन सौ रुपए का अंतर है और तेरे से ऊपर भी तो है ना वो.
अंतर है.
नहीं, बच्चों को लेके गई थी, तीनों लड़कियों को लेके गई थी अपने अपने.
हम तीनों बहनें, मम्मी पापा, हम इतने ही लोग शॉपिंग को गए.
ओके.
पता है, सोचो वो मोमेंट सोचो, मम्मी पापा के साथ, मम्मी पापा अपने बच्चों को लेके जा रहे हैं कि अपनी अपनी पसंद के कपड़े लो.
हाँ, ये एक्चुअली साड़ी प्राइस सबका छोड़ो, यस, साड़ी प्राइस सबका छोड़ो, सिर्फ मम्मी पापा और हम तीनों.
वो मोमेंट सबसे अच्छा होता है, वो मोमेंट ही स्पेशल होता है.
कितने सालों बाद गए होंगे ऐसे, नहीं तो बच्चे, हस्बैंड, कोई ना कोई रहता है, कोई कोई नहीं था.
बचपन के दिन.
हाँ, मजे आए. <laughs> हाँ, रख के करेंगे.
सही सही सही. क्या लेके आई है इसमें?
ये है भी, अंदर की चीज भी बहुत मस्त है. तू शूटिंग कर, मैं निकालती हूँ उसको.
वाव. हाँ हाँ, कितना प्यारा है रे ये.
ओ
वाव, कर्नाटक का है ये शायद.
मम्मी के हाथ के लड्डू है.
अरे घर का है ये.
हाँ.
और ये भी
ये नहीं है.
बहुत हैवी है।
ये कर्नाटक की है.
ये बहुत सुंदर है तुम्हारा।
बहुत ही सुंदर है. दी दिखा दिखा.
मेरी ननद ने दिया है.
मुझे ननंदी नहीं है.
सही में भैया अकेले?
हाँ हाँ नहीं है, कजन सिस्टर है.
यस, कितना मस्त लगता है.
साड्या घ्यायला आली आहे मी. अर्चनाने नवीन बिझनेस सुरू केलाय. जर का कोणाला घ्यायची असेल ना तर मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये तिचा नंबर देते, हां प्लीज.
Oh my God,
आणि तुम्ही जर का तिथे शुभ ट्वेंटी सांगितलं ना तर तुम्हाला डिस्काउंट पण मिळेल twenty percent.
twenty percent discount. Oh wow.
छान आहेत ना सगळ्याच साड्या? आवडल्या ना तुम्हालाही? मला तर खूप आवडल्या. खूप सारा खाऊही खाल्ला, गप्पा मारल्या. खूप दिवसांनी मी अशी कोणाच्या तरी घरी गेले होते. आणि चला यानंतर आता संध्याकाळचा स्वयंपाक. रात्रीच्या स्वयंपाकामध्ये आज ना मी काय बनवायचं काय बनवायचं हा विचार करत शेवटी मला आठवलं की ब्रेकफास्टसाठी आपण जी काही डाळ भिजवली होती मुगाची आणि मसूरची, ती थोडी उरली होती. म्हटलं तिघांच्या पुरताच गरम गरम ब्रेकफास्ट बनवला आणि उरलेली डाळ करायची काय, तर ती फ्रीजमध्ये ठेवून दिली होती. त्याच डाळीचा डाळ कांदा करूया. आणि मम्मीनी लगेचच मला लसूण वगैरे सोलून दिला, कारण लसूण संपलेला होता. हे एक बरं असतं ना, मम्मी इथं असल्या ना की कुठल्याही भाज्या निवडाव्या नाही लागत, सकाळचं चॉपिंग नाही करावं लागत, लसूण आठवणीनं सोलून ठेवावं नाही लागत. आणि या कामांना खरंच खूप वेळ जातो बरं का. आणि हे जर का असं आयतं मिळालं तर खूप सारा वेळही वाचतो. जेव्हा आम्ही साड्या बघत होतो ना तेव्हा अर्चना मला बोलली, अगं तू जो हा घातलेला व्हाईट टॉप आहे ना, म्हणजेच तो क्रॉप टॉप, तो ॲज अ ब्लाऊज म्हणून किती छान दिसेल साडीवरती. अरे म्हटलं माझ्या का नाही हे लक्षात आलं, तर होतं हे असं कधी कधी. आणि खरंच हा कॉटनचा माझा आजचा क्रॉप टॉप घालायलाही कम्फर्टेबल आहे आणि ॲज अ ब्लाऊज म्हणून जर का मी एखाद्या साडीवर तो घातला तर कॉलर आणि स्लीव्जमुळे खरंच तो छान दिसेल. मस्त अशी आयडिया मिळाली. स्वयंपाक करत हाच विचार करत होते की कोणत्या साडीवरती हा जाईल बरं. आपलं असंच असतं ना, काही बघून आलं ना की सतत डोक्यात तेच सुरू असतं. मी दोन दिवस लिटरली अर्चनाच्या साड्या आठवत होते, म्हणजे मी विसरले नव्हते त्या. इतक्या सुंदर या साड्या खरंच मला खूप आवडल्या. म्हटलं चला आपणही आता अशी एखादी सिल्कमध्ये साडी घेऊया. लिटरली माझ्याकडे एकही सिंगल सिल्कमधली साडी नाही आहे बरं का मैत्रिणींनो. <laughs> तर भाकरी झाल्या, डाळकांदाही करून झाला आणि खूप सारा भात शिल्लक आहे, तर त्याला ना असा मस्त तव्यामध्ये फोडणी देते. आणि हा आपला स्वभाव असतो बरं का, की एखाद्याची एखादी चांगली गोष्ट आवडली की ती घ्यावीशी वाटणं हे साहजिक आहे, यामध्ये गैर असं काहीच नाही आहे. तर बघूया कधी योग येतोय मला सिल्कच्या साड्या घेण्याचा.
आज फ्रायडे वीकेंड. आहोंचं म्हणणं असं होतं की काहीतरी स्पेशल हवं आहे. मग मी स्पेशल काय करून दिले आहोंना बघितलेत? हाफ फ्राय केला आहे. <laughs> आहोत छोटं असं अगर मोठं, आवडीचं काही मिळालं म्हणजे तर स्पेशलच की नाही. तर चला, स्वयंपाक सगळा झाला आहे आणि अशा पद्धतीनं आम्ही रात्रीचं जेवण हे कंपल्सरी असं टी व्हीच्या समोर खाली बसून मांडी घालूनच करतो. आणि हो, डायनिंग टेबलवर ब्रेकफास्टशिवाय आम्ही अजिबात बसत नाही. चहा किंवा ब्रेकफास्टसाठीच फक्त डायनिंगचा वापर होतो बरं का. जेवण हे मांडी घालून भारतीय बैठक पद्धतीनंच होतं. चला, याच नोटवरती आजचा हा व्हिडिओ मी इकडं सेंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.